तर चार वेळा आम्ही पत्र दिली.
उत्तर घ्या, उत्तर देत नाही, खाली बसा ना.
मुख्यमंत्र्यांनी एक वेळा पत्र दिलं.
नाही, उत्तर नंतर देतो, नंतर.
तुम्ही काय केलं? <coughs> तुम्ही काय केलं?
आपण उत्तर घेऊ द्या. खाली बसा, खाली बसा.
अरे तुम्ही काय केलं सांगा ना. अरे आमची लाज काढू नका. तुम्ही काय केलं ते सांगा.
मंत्री महोदय, उत्तर द्या फक्त आपण.
अरे तुम्ही काय केलं ते सांगा.
मंत्री महोदय, काय झालंय?
आमची काय लाज काढता?
काय झालं सभागृहामध्ये?
अरे आमची काय लाज काढता तुम्ही?
खाली बसा, खाली बसा. नाही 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 नाही, खाली बसा,
तुम्ही काय केलं ते सांगा ना. अरे तुम्ही काय केलं नाही. तुम्ही काय केलं नाही.
खाली बसा. आदित्य ठाकरेजी, खाली बसा,
आम्ही केलं, आम्ही केलं.
खाली बसा ना. काय सभागृह आपण खाली बसा, खाली बसा.
तुम्ही काय केलं? काय केलं नाही. काय करायचं नाही.
हे नाही नाही, बघा उत्तर बघा, प्रश्न विचारा, प्रश्नाचे उत्तर घ्या. नाही नाही, असं चुकीचं आहे. खाली बसा आपण. अरे काय, आपण खाली बसा, सर्वांनी खाली बसा. नाही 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 नाही, खाली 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 बसा, आपण खाली बसा. बघा, हे बघा, तुम्हाला देतो वासरराव, आपण खाली बसा, आपण सर्व खाली बसा आणि प्रश्नाचं उत्तर घेऊया. आपण खाली बसा सर्व, आपण बसा जागेवर, सर्व जागेवर बसा, जागेवर बसा. तुम्हाला देतो देतो, आपण खाली बसा सर्व.